आजच्या परिपाठाअंतर्गत आजचा पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे ममता.
नमस्कार, माझे नाव ममता सुनील राठोड. मी वर्ग सहावी शिकते. मी हे पुस्तक वाचलं. या पुस्तकाचे नाव आहे दोस्ती पुस्तकांशी. याचे लेखक आहे शिप्रा शहाणे. याची किंमत आहे पंचवीस रुपये. याची पेज आहे बत्तीस. हे पुस्तक मी हे पुस्तक मी वाचलं. याच्या याच्या मुखपृष्ठावर खूप सारे फुगे दिसत आहेत आणि चार मुले दिसत आहेत. हे चित्र मला फार आवडलं. आणि मला पृष्ठावर एक माणूस काचावर काहीतरी करत आहेत आणि एक मुलगा मागं काहीतरी पाहत आहेत. हे पण चित्र मला फार आवडलं. आणि याच्यामध्ये पाच कथा आहेत. ते म्हणजे पहिली कथा आहे मत्सर आणि आंधळी, दुसरी कथा आहे दोस्ती पुस्तकांशी, तिसरी कथा आहे कुलगुरूची निवड, चौथी कथा आहे आनंदाचे रंग वाटा आणि लुटा, पाचवी कथा आहे लाचित बडफुकन. ह्याच्यामधले मला सगळ्यात जास्त कवी गोष्ट आवडली दोस्ती पुस्तकांशी. याच्यामध्ये अथर्व नावाचा मुलगा असतो आणि त्याला पुस्तक वाचायची फार गोडी असते आणि एके दिवशी त्याचा वाढदिवस असतो. जेव्हा तो पुस्तक वाच जेव्हा जेव्हा त्याचा वाढदिवस असतो तेव्हा त्याचे मित्र येतात आणि त्याचा वाढदिवस मनवतात. तो म्हणते छे छे मला ते नाही वाढदिवस, म्हणजे ते मजेत करतात आणि बादमध्ये तो पुस्तक वाचतो. आणि मला हे एक याच्यामधले एक पुस्तकाविषयी कडवं फार आवडलं, तो म्हणजे ग्रंथ आमचे हाती, ग्रंथ आमचे साथी, ग्रंथ आमचे हाती, ग्रंथ आमचे साथी, ग्रंथ उजळती अज्ञानाच्या अंधाराच्या राती. हे कडवं पुस्तकाचे मला फार आवडलं. आणि मी पुस्तक आपले पुस खरंच आपले पुस्तक आपले मित्र असतात. आणि मला कळालं कळालं की आपल्या संग आपल्या संग जर कोणी नसेल तर आपल्या मदतीला पुस्तक धावून येतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आंबेडकरांच्या सोबतीला पुस्तक धावून आला आणि हे पुस्तक मला फार आवडलं. खरंच पुस्तक किती भन्नाट असतात ना. पुस्तके काही सांगू इच्छितात, तुमच्याजवळ राहू इच्छितात. खरंच पुस्तक आपल्याला काही नवीन नवीन दृष्टी दाखवतात. आणि मी जेव्हा हे पुस्तक वाचत होते तेव्हा मला खूप आनंद होत होता. आणि हे पुस्तकामधले चित्र पण खूप छान छान आहे. हे पुस्तक मला फार आवडलं. आणि तुम्हा तुम्हाला जर हे पुस्तक मिळालं असेल तर तुम्ही नक्कीच वाचा आणि अधिकची माहिती मिळवा. धन्यवाद.